हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा आहे व्हिडिओ गुरुवारचा. तर सकाळी गुरुवारी सकाळी सकाळी मी फिरायला गेले आणि गार्डनमध्ये मस्त बघा सनराईज होत होता. खूप थंडी वाजते म्हणून तोंडही बांधलेलं होतं मी आणि मस्त चकरा मारल्या, थोडासा प्राणायाम केला. मस्त फ्रेश अशी ही झाडी आहे. त्यानंतर मग 7-8 चकरा मारल्या आणि थोडंसं प्राणायाम केलं. 10 मिनटं प्राणायाम केलं की बरं वाटतं म्हणून थोडासा प्राणायाम केला, काही व्यायाम केले आणि त्यानंतर मग आले घरी. घरी येता येता बघा मस्त अशी झाडं रंगवलेली दिसली मला, म्हणून याचा एक छोटासा व्हिडिओ काढला. तर ही मस्त फ्रेश वाटत होतं. खालून ब्राऊन कलर आणि व्हाईट कलरमध्ये अशी झाडं ही रंगवलेली होती. तर येता येताच हा व्हिडिओ काढला आणि त्यानंतर आले मी घरी. घरी आल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी.
सगळ्यांना सनलाईट
घरी आल्यानंतर थोडंसं अफ्रेश पिलं मी.
लाईट आली.
आणि चहा पित नाही मी सकाळी सकाळी, कारण पित्ताचा खूप त्रास होतो, डोकं दुखतं म्हणून.
भेंडीची भाजी करणार आहे.
आणि भाजीची तयारी केली. आज करणार होती मी भेंडीची भाजी, त्यामुळं भेंडीची धुवून ठेवलेली होती ती आता मी भेंडी चिरून त्याची भाजी करणार आहे.
ते नाश्त्यासाठी पोहे केले. सकाळ
आणि अफ्रेश पिलं. अशी होती फ्रेश मॉर्निंग. मॉर्निंगला आमच्या घरी येतं ऊन, त्यामुळं व्हिडिओ करण्यासाठी कॅमेरा लावता लावता नाकात नऊ आले माझे, कारण कॅमेरा धरायला कोण नाही, त्यामुळे इथे तिथे ठेवून मला शूट करावं लागतं.
सनलाईट दाखवते तुम्हाला.
तर थोडंसं समजून घ्या. संध्याकाळी 5 वाजता सुटल्यानंतर मी गेले स्वामींच्या मंदिरामध्ये, मठामध्ये. तिथे मस्त छान प्रसन्न वाटत होतं. दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन खाली आले. तर खरं तर मी दर्शनाला जाताना समोरून पालखी आली होती आणि त्यानंतर इथे पालखी झाली होती दर्शनाला. इथे थोडा वेळ बसले दरबारामध्ये. स्वामींच्या दरबारात बसल्यावर छान वाटतं, त्यामुळे दरबारात बसले आणि बघा सगळे नामस्मरण करतायत, कोणी पोथी वाचत होतं. खूप छान वाटतं स्वामींच्या इथे. काही अडचण आली की मी मठात जाते, छान वाटतं, फ्रेश वाटतं, काहीतरी मार्ग निघतो. बाहेर पडल्या पडल्या समोरच मला पर्वत येत दिसले. पर्वत बघा सन सेट व्हायला लागलाय, पण खूप छान दिसत होतं. तेवढं काही क्लिअर आलं नाही कॅमेऱ्यामध्ये, पण म्हणलं एक छोटासा व्हिडिओ क्लिप घ्यावी.
कसे आहात सर्व? मस्त मजेत ना?
त्यानंतर आले मी घरी.
मी पण आहे मजेत.
घरी आले अफ्रेश पिलं.
तर संध्याकाळी 7 वाजून 20 मिनटं झाले. चला म्हणलं आज व्हिडिओ बनवूया. तर आता मला करायचं आहे स्वयंपाक. दिवाबत्ती वगैरे झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. तयारी पण स्वयंपाकाची ऑलमोस्ट स्वयंपाक आहे. तर पाहू शकता तुम्ही. आता मी जाणार आहे भांडी लावायची, मला चेंज करायचं.
आणि स्वयंपाक करायचं, भाजी करायची पहिली म्हणजे. तर चला मग, कोणतरी आलेलं आहे, बेल वाजली ठणाठण. तो माणूस आला होता लिफ्टचं कार्ड घ्यायला. आता चेंज करूया आणि स्वयंपाकाला लागूया. हे बघा, ओटा बेटा सगळे भांडे भांडे सगळे तसे. व्हिडिओ बनवणे ही माझी आवड आहे, मला आवडतं व्हिडिओ बनवायला. ह्या मेमरी आपल्याला राहतील नाही का, आपलं वय झाल्यानंतर, जेव्हा आपण वयस्कर होतो तेव्हा मेमरीज राहतील म्हणून मी ठरवलं की व्हिडिओ बनवायचा. तर प्लीज त्याच्यामध्ये काही चुका शोधू नका किंवा काही शोधू नका. मला जसं जमतं तसं मी व्हिडिओ टाकत जाईन. व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. छोटे छोटे व्हिडिओ असे माझ्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये शेअर करत जाईन आपल्यासोबत. Thank you. बघा, ओके, चला.